सडलेले दाणे आहे.
आता आता एक मिनिट, म्हणजे ही फसवणूक आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना अनुदान.
हे आपल्या सोबत अरविंद सावंत साहेब आहे.
माननीय आता बोरसेंनी काय सांगितलं शेतकऱ्यांनी बिचारे आमच्या, आम्ही मागितलं नाही, तुम्ही देताय आणि निकृष्ट दर्जाचं देताय. हमी काय देता, इतकं उत्पन्न होईल. त्यांनी आता म्हटलं त्याच्यात उत्पादन क्षमता ताकदच कमी आहे. खाजगी बियाणं मिळतंय, हे महाग आहे पण त्याच्यापेक्षा उत्तम दर्जाचं आहे.
हे निरीक्षक आहे.
आणि म्हणून या शेतकरी प्रश्नाबद्दल शिवसेना आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो. आम्ही कोणत्याही क्षणी हे सगळं घेऊन जिथं कुठं आम्हाला पुरवठा केला तर तुम्ही एक काम करायचंय, खाजगी दाणे पण घेऊन या आणि दाखवा त्यांना हा आरसा तुम्ही काय देताय. आणि शेतकऱ्यांची जी थट्टा सुरू आहे ना, कर्जमाफी न करणं, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस नंतर जमिनी घेतल्या त्यांना तर सगळ्यांना वंचितच ठेवलंय, त्यांना त्यांना देता येणार नाही म्हणून. हे इथे शेतकरी आहेत, यांनी कापसाची गाडी जाळली होती, स्वतःचं उत्पन्न आठवतं ना. इतकं भयानक एक सरकार आहे. आणि म्हणून शिवसेना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वस्थ बसणार नाही. अतिवृष्टीची अजूनही आम्हाला कुठली मदत मिळालेली नाही, आमची कर्जमाफी विमा कंपन्यांनी दिलेली नाही. आता पुन्हा हे आम्हाला बीज बियाणं देऊन पुन्हा आम्हाला आत्महत्या करायला लावायचा जो प्रकार शेतकरी कर्ज सरकार करतंय त्याचा निषेध शिवसेना त्या शिवसेनेच्या स्टाईलने करेल.
दाण्यासारखा आहे आणि याची उगम क्षमता मला नाही वाटत सत्तर पर्सेंट ते म्हणत आहे सत्तर पर्सेंट, पण ही ज्वारीचे दाणा आणि त्या म्हणतात हेक्टरी जवळपास वीस ते बावीस क्विंटल तुम्हाला पिकेल. मला सांगा, वीस ते बावीस हेक्टरी अगर पिकत असेल आणि जवळपास सात ते आठ क्विंटल एकरी असं कसं पिकेल हो? एवढा त्याचा कम दाणा, ज्वारीचा दाणा आणि तुमचे पोते कसे भरत? हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. अरे तुम्हाला अगर आम्हाला कास्तकाराला अनुदानमध्ये द्यायचंच आहे, अनुदानमध्ये तुम्हाला द्यायचंच आहे, तर आमची फसवणूक हा, तुम्ही पन्नास पर्सेंट मध्ये आम्हाला अनुदान मध्ये देत आहे, नऊशे चोवीस रुपयाला ही बॅग देत आहे, तुम्ही आमची एवढी फसवणूक का करत आहे?
एकूण नव्वद टक्के ना.
तुम्ही आम्हाला भीक देत आहे का? तुम्ही आमची एवढी फसवणूक का करत आहे? हा माझा एक सवाल आहे. आम्ही तुम्हाला मागणी नाही केली, कोणत्याही कास्तकाराला तुम्हाला पन्नास पर्सेंट मध्ये द्या अशी मागणी केली नाही. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या कमिशनसाठी पन्नास पर्सेंट मध्ये महाबीजतर्फे कॉन्ट्रॅक्ट करून आम्हाला देत आहे, परंतु हे निकृष्ट दर्जाचं सोयाबीन आहे. हे सोयाबीन तुम्ही यानंतर
याच्यात सडलेले दाणे आहे.
बघा आता आता एक मिनिट, म्हणजे ही फसवणूक आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना अनुदान.
हे आपल्या सोबत अरविंद सावंत साहेब आहे.
माननीय आता बोरसेंनी काय सांगितलं शेतकऱ्यांनी बिचारे आमच्या, आम्ही मागितलं नाही, तुम्ही देताय आणि निकृष्ट दर्जाचं देताय. हमी काय देता, इतकं उत्पन्न होईल. त्यांनी आता म्हटलं त्याच्यात उत्पादन क्षमता ताकदच कमी आहे. खाजगी बियाणं मिळतंय, हे महाग आहे पण त्याच्यापेक्षा उत्तम दर्जाचं आहे.
हे निरीक्षक आहे.
आणि म्हणून या शेतकरी प्रश्नाबद्दल शिवसेना आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो. आम्ही कोणत्याही क्षणी हे सगळं घेऊन जिथं कुठं आम्हाला पुरवठा केला तर तुम्ही एक काम करायचंय, खाजगी दाणे पण घेऊन या आणि दाखवा त्यांना हा आरसा तुम्ही काय देताय. आणि शेतकऱ्यांची जी थट्टा सुरू आहे ना, कर्जमाफी न करणं, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस नंतर जमिनी घेतल्या त्यांना तर सगळ्यांना वंचितच ठेवलंय, त्यांना त्यांना देता येणार नाही म्हणून. हे ते शेतकरी आहेत, यांनी कापसाची गाडी जाळली होती स्वतःचं उत्पन्न आठवतं ना. इतकं भयानक एक सरकार आहे. आणि म्हणून शिवसेना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वस्थ बसणार नाही. अतिवृष्टीची अजूनही आम्हाला कुठली मदत मिळालेली नाही, आमची कर्जमाफी विमा कंपन्यांनी दिलेली नाही. आता पुन्हा हे आम्हाला बीज बियाणं देऊन पुन्हा आम्हाला आत्महत्या करायला लावायचा जो प्रकार शेतकरी कर्ज सरकार करतंय त्याचा निषेध शिवसेना त्या शिवसेनेच्या स्टाईलनी करेल.
दाण्यासारखा आहे आणि याची उगम क्षमता मला नाही वाटत सत्तर पर्सेंटचा, ते म्हणत आहे सत्तर पर्सेंट, पण ही ज्वारीचा दाणा आणि त्या म्हणतात हेक्टरी जवळपास वीस ते बावीस क्विंटल तुम्हाला पिकेल. मला सांगा, वीस ते बावीस हेक्टरी अगर पिकत असेल आणि जवळपास सात ते आठ क्विंटल एकरी, असं कसं पिकेल हो? एवढा त्याचा कम दाणा, ज्वारीचा दाणा आणि तुमचे पोते कसे भरत? हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. अरे तुम्हाला अगर आम्हाला कास्तकाराला अनुदान मध्ये द्यायचंच आहे, अनुदान मध्ये तुम्हाला द्यायचंच आहे, तर आमची फसवणूक, हा, तुम्ही पन्नास पर्सेंट मध्ये आम्हाला अनुदान मध्ये देत आहे, नऊशे चोवीस रुपयाला ही बॅग देत आहे.
एकूण नव्वद टक्के ना.
तुम्ही आमची एवढी फसवणूक का करत आहे? तुम्ही आम्हाला भीक देत आहे का? तुम्ही आमची एवढी फसवणूक का करत आहे? हा माझा एक सवाल आहे. आम्ही तुम्हाला मागणी नाही केली, कोणत्याही कास्तकाराला तुम्हाला पन्नास पर्सेंट मध्ये द्या अशी मागणी केली नाही. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या कमिशनसाठी पन्नास पर्सेंट मध्ये महाबीज तर्फे कॉन्ट्रॅक्ट करून आम्हाला देत आहे, परंतु हे निकृष्ट दर्जाचं सोयाबीन आहे. हे सोयाबीन तुम्ही यानंतर
याच्यात सडलेले दाणे आहे.
आता आता एक मिनिट
या आपल्या सोबत अरविंद सावंत. महामंडळ महाबीजचं हे बियाणं सोयाबीनचं बियाणं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी विकत घेतलेलं होतं. नेमकं या बियाण्यामध्ये काय झालं हे शेतकऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न शिवसेनेचे जे खासदार आहेत अरविंद सावंत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकतो, या ठिकाणी महाबीज बियाण्याची जी पोत पोत्याची जी बॅग आहे ते पोतं या ठिकाणी फोडलं जात आहे. हे संपूर्ण दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी एक्सक्लुझिव्ह दृश्य हे बघा. हे संपूर्ण या ठिकाणी शेतकऱ्यांनी
ज्वारीच्या दाण्यापेक्षाही ज्वारीच्या दाण्यापेक्षाही.
ज्वारीचे दाणे आहे.
हे पहा, ज्वारीच्या दाण्यापेक्षा डबल लेवलचं बियाणं आहे.
हे शेतकरी
सिंगल लेवलचं बियाणं मार्केटमध्ये जवळपास सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपयाचं आहे अदर कंपनीचं, पण त्याचा दाणा एवढा बोल्ड आहे, उगम क्षमता जास्त आहे अदर कंपनीचं, पण महाबीजला डबल लेवलचं बियाणं हे ज्वारीच्या दाण्यासारखं आहे आणि याची उगम क्षमता मला नाही वाटत सत्तर पर्सेंटचा, ते म्हणत आहे.
हे बूम खाली खाली झालं.
अन्न सुरक्षा अंतर्गत कृषी विभागातर्फे पन्नास पर्सेंट सबसिडीवर आम्हाला नाचणगाव इथून परमिट भेटलं कृषी विभागाचं, ते आम्ही सतीच्या कृषी केंद्र पुलगाव इथून त्याची उचल केली. उचल केला असता त्याचा प्रत्यक्षात फोडून पाहिल्यानंतर त्यामध्ये दाणे काही खराब दिसले, काही ज्वारीच्या दाण्यासारखे दिसले, ते एकदमच मला नाही वाटत, म्हणजे आमचाही अनुभव कास्तकारीचा आहे का उगम क्षमता त्याच्यामध्ये असेल, मग ते म्हणत आहे का आम्हाला सत्तर पर्सेंट त्याची उगम क्षमता आहे, पण मला नाही वाटत त्याची उगम क्षमता सत्तर पर्सेंट असेल. आणि तुम्ही आम्ही तुम्हाला मागणीच केली नाही पन्नास पर्सेंट मध्ये अनुदान द्या. आम्हाला एवढं वाईट दर्जाचं सोयाबीन कृषी विभागानं का दिलं, Maharashtra शासनानं का दिलं? एकीकडे Maharashtra शासन म्हणते का आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतो, परंतु ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची कोणती पद्धत आहे, कोणतं कमिशन खाण्याची पद्धत आहे, हेच कळायला मार्ग नाही. अरे आमची एवढीच प्रामाणिक मागणी आहे, कारण तुम्हाला द्यायचं शेतकऱ्याला अगर मदत करायचीच आहे तर प्रामाणिक मदत का नाही करत? एवढं निकृष्ट दर्जाचं सोयाबीन आपण आम्हाला शहाऐंशी रुपये किलोच्या भावाने का देत आहे? हेच सोयाबीन अगर तुम्ही मार्केटमध्ये नेलं तर मला नाही वाटत ते सोयाबीन त्रेचाळीसशे भावाने कोणी घे मार्केटमध्ये घेईल. एवढं निकृष्ट दर्जाचं सोयाबीन इथे उपलब्ध आपल्या समोरच आम्ही प्रात्यक्षिक करून दाखवली, एवढं निकृष्ट दर्जाचं सोयाबीन आहे. माझी वर्धा जिल्हा कृषी अधिकाऱ्याला एवढीच नम्र मागणी राहील का ह्या त्यांनी दोन हजार एकशे सोळा जो नंबरचा सोयाबीन आहे ते तो त्यांनी त्वरित वापस करावा आणि त्याचा पुरवठा बंद करावा आणि शेतकऱ्याला चांगल्या दर्जाचं सोयाबीन जे उपलब्ध त्याची उगम क्षमता सत्तर पर्सेंटच्या वर असेल ते त्यांना उपलब्ध करून द्यावा, अन्यथा शेतकऱ्यांना देऊ नये, कारण त्यांचा पूर्ण कुटुंब नियोजन वर्षभराचं पूर्ण परिवाराचं त्याच्यावरच असते आणि याची दखल त्यांनी घ्यावे. आणि आम्ही तीव्र शब्दामध्ये येथे कृषी विभागाचा निषेध करतो. शासन
अतिवृष्टी झाली, त्याचे पैसे आज म्हणजे तुम्ही येऊन सगळं निरीक्षण करून गेला, सर्वे करून गेला, सगळं करून गेलात, पैसे मात्र शेतकऱ्याला आजही मिळालेले नाही. बियाण्यांच्या बाबतीत आता एक मुद्दा तुम्हाला दाखवतो. ते सन्मान योजना दिव्यच आहे ती. त्या सन्मान योजनेमध्ये दोन हजार दोन हजार दोन हजार तीन वेळा हप्त्याने देतात, त्याच्यामध्ये केवायसी मध्ये नाव नाही, म्हणून वर्धा जिल्ह्यातील अनेक शेतकरी वंचित आहेत. आता शेतकरी हा काही सुशिक्षित नव्हे ना सगळेच, मग तो फॉर्म कसा भरणं, काय भरणं, मग तुमचं खातं करतं काय, मग तिथंही तो वंचित, मग तेही त्याला पैसे मिळत नाहीत. आणि म्हणून आता जे आता आता अजून ज्वलंत प्रश्न उभा राहिलाय बघा की पाऊस अजूनही पाहिजे तसा सुरू झालेला नाही किंवा पडत नाहीये, त्यात हे सरकार शेतकऱ्यांना किती निकृष्ट दर्जाचं बियाणं देत देत आहे त्याचं हे उदाहरण तुम्हाला दाखवतो. हे सोया पुढे ते पत्र, हे सतीश उत्तम बोरसे, या बोरसे हे शेतकरी आहेत, यांनी आत्ता जरा बोंब खाली म्हणजे दिसेल, एकवीस जूनला दोन पोती बियाणं घेतलं, एक पोत बावीस किलोचं आहे, त्याचे पैसे दिले की बियाणं घेतलं, ते बियाणं तुमच्या समोर बघा आणि मग तुम्हाला पुढचं मी बोलतो त्या विषयावर.
भूमकालिका
नका.
आमच्या शेतकऱ्यांना आजही दोन हजार तेवीसचे कर्जमाफीचे पैसे मिळाले नाही. अतिवृष्टी झाली, त्याचे पैसे आजही, म्हणजे तुम्ही येऊन सगळं निरीक्षण करून गेला, सर्वे करून गेला, सगळं करून गेलात, पैसे मात्र शेतकऱ्याला आजही मिळालेले नाही. बियाण्यांच्या बाबतीतला आता एक मुद्दा तुम्हाला दाखवतो. ते सन्मान योजना दिव्यच आहे ती. त्या सन्मान योजनेमध्ये दोन हजार दोन हजार दोन हजार तीन वेळा हप्त्याने देतात, त्याच्यामध्ये केवायसी मध्ये नाव नाही, म्हणून वर्धा जिल्ह्यातील अनेक शेतकरी वंचित आहेत. आता शेतकरी हा काही सुशिक्षित नव्हे ना सगळेच, मग तो फॉर्म कसा भरणं, काय भरणं, मग तुमचं खातं करतं काय, मग तिथंही तो वंचित, मग तेही त्याला पैसे मिळत नाहीत. आणि म्हणून आता जे आता आता अजून ज्वलंत प्रश्न उभा राहिलाय बघा, की पाऊस अजूनही पाहिजे तसा सुरू झालेला नाही किंवा पडत नाहीये. त्यात हे सरकार शेतकऱ्यांना किती निकृष्ट दर्जाचं बियाणं देत देत आहे त्याचं हे उदाहरण तुम्हाला दाखवतो. ते सोया कुठे ते पत्र, हे सतीश उत्तम बोरसे, या बोरसे हे शेतकरी आहेत, यांनी आत्ता जरा बोंब खाली घे म्हणजे दिसेल, एकवीस जूनला दोन पोती बियाणं घेतलं, एक पोतं बावीस किलोचं आहे, त्याचे पैसे दिले की बियाणं घेतलं, ते बियाणं तुमच्या समोर बघा आणि मग तुम्हाला पुढचं मी बोलतो त्या विषयावर.
या ठिकाणी महाबीजचं बियाण्याचं जे आहे ते या ठिकाणी फोडण्यात येत आहे.
भाऊ भाऊ तिथून बोला, लवकर बोला.
बरोबर आहे,
महामंडळ महाबीजचं हे बियाणं सोयाबीनचं बियाणं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी विकत घेतलेलं होतं. नेमकं या बियाण्यामध्ये काय झालं हे शेतकऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न शिवसेनेचे जे खासदार आहेत अरविंद सावंत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकतो, या ठिकाणी महाबीज बियाण्याची जी पोत पोत्याची जी बॅग आहे ते पोतं या ठिकाणी फोडलं जात आहे. हे संपूर्ण दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी एक्सक्लुझिव्ह दृश्य हे बघा, हे संपूर्ण या ठिकाणी शेतकऱ्यांनी
जव- ज्वारीच्या दाण्यापेक्षाही ज्वारीच्या दाण्यापेक्षाही.
ज्वारीचे दाणे आहे.
त्यांना बोलतो, त्यांना
हे पहा, ज्वारीच्या दाण्यापेक्षा डबल लेवलचं बियाणं आहे.
हे शेतकरी
सिंगल लेबलचं बियाणं मार्केटमध्ये जवळपास सत्त सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपयाचं आहे अदर कंपनीचं, पण त्याचा दाणा एवढा बोल्ड आहे, उगम क्षमता जास्त आहे अदर कंपनीचा, पण महाबीजनं डबल लेवलचं बियाणं हे ज्वारीच्या दाण्यासारखं आहे आणि याची उगम क्षमता मला नाही वाटत सत्तर पर्सेंटचं, ते म्हणत आहे सत्तर पर्सेंट, पण ही ज्वारीचा दाणा आणि त्या म्हणतात हेक्टरी जवळपास वीस ते बावीस क्विंटल तुम्हाला पिकेल.
खाली धरा
मला सांगा, वीस ते बावीस हेक्टरी अगर पिकत असेल आणि जवळपास सात ते आठ क्विंटल एकरी, असं कसं पिकेल हो? एवढा त्याचा कम दाणा, ज्वारीचा दाणा, आणि तुमचे पोते कसे भरत? हा एक सर्वात महत्वाचा पुटे. अरे तुम्हाला अगर आम्हाला कास्तकाराला अनुदानमध्ये द्यायचंच आहे, अनुदानमध्ये तुम्हाला द्यायचंच आहे, तर आमची फसवणूक हा तुम्ही पन्नास पर्सेंटमध्ये आम्हाला अनुदानमध्ये देत आहे, नऊशे चोवीस रुपयाला ही बॅग देत आहे, तुम्ही आमची एवढी फसवणूक का करत आहे?
एकोणनव्वद टक्के ना,
तुम्ही आम्हाला भीक देत आहे का?
तुम्ही आमची एवढी फसवणूक का करत आहे? हा माझा एक सवाल आहे. आम्ही तुम्हाला मागणी नाही केली, कोणत्याही कास्तकारांना तुम्हाला पन्नास पर्सेंट मध्ये द्या अशी मागणी केली नाही. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या कमिशनसाठी पन्नास पर्सेंट मध्ये महाबीजतर्फे कॉन्ट्रॅक्ट करून आम्हाला देत आहे, परंतु हे निकृष्ट दर्जाचं सोयाबीन आहे. हे सोयाबीन तुम्ही यानंतर
विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना अनुदान. माननीय आता बोरसेंनी काय सांगितलं शेतकऱ्यांनी बिचारे आमच्या, आम्ही मागितलं नाही, तुम्ही देताय आणि निकृष्ट दर्जाचं देताय. हमी काय देता, इतकं उत्पन्न होईल. त्यांनी आता म्हटलं याच्यात उत्पादन क्षमता ताकदच कमी आहे. खाजगी बियाणं मिळतंय, ते महाग आहे, पण त्याच्यापेक्षा उत्तम दर्जाचं आहे. आणि म्हणून या शेतकरी प्रश्नाबद्दल शिवसेना आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो. आम्ही कोणत्याही क्षणी हे सगळं घेऊन जिथं कुठं आम्हाला पुरवठा केला तर तुम्ही एक काम करायचंय, खाजगी दाणे पण घेऊन या आणि दाखवा त्यांना हा आरसा, तुम्ही काय देताय. आणि शेतकऱ्यांची जी थट्टा सुरू आहे ना, कर्जमाफी न करणं, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस नंतर जमिनी घेतल्या त्यांना तर सगळ्यांना वंचितच ठेवलंय, त्यांना त्यांना देता येणार नाही म्हणून. हे इथे शेतकरी आहेत, यांनी कापसाची गाडी जाळली होती, स्वतःचं उत्पन्न आठवतं ना. इतकं भयानक एक सरकार आहे. आणि म्हणून शिवसेना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वस्थ बसणार नाही. अतिवृष्टीची अजूनही आम्हाला कुठली मदत मिळालेली नाही, आमची कर्जमाफी विमा कंपन्यांनी दिलेली नाही. आता पुन्हा हे वीज आम्हाला बीज बियाणं देऊन पुन्हा आम्हाला आत्महत्या करायला लावायचा जो प्रकार शेतकरी कर्ज सरकार करतंय त्याचा निषेध शिवसेना त्या शिवसेनेच्या स्टाईलनी करेल.
का महाविद्यालय तुम्ही पैसे आणून देणार आहे घरी? कोणाची मला काही गरज नाही बाटली बाटलीची. हो का? अरे उगल्याशिवाय उगवण क्षमता कशी माहीत पडणार आहे? दोन मिनिटं बूम बाजूला ठेवा.
तो शेतकरी तू त्याला घे पुढे.
नाही नाही मी मी
तुमचं आहे का?
हा आम्ही सोबत आहे.
या तुम्ही आणखी शेतकरी कोण आहे सांगा, अशीच काम करा.
आहे ना ते सगळं.
शेतकरी कोण आहे?
हे आम्ही सोबतच आहे सर.
भाऊ तुम्ही नंतर रेकॉर्ड करता, आमच्याकडून घेऊन घेता. थोडंसं मागं होऊन नाही, थोडं मागं.
सगळीकडे आपल्या बाईटच येते सगळीकडे, सगळ्या ऑटोमॅटिक व्हॉट्सअपला पाठवते ते.
बरं दादा, थोडं इकडे होऊन जा. आता दोन मिनिटं फोन करतो ते बाळाच्या.
आणली मी तर घरी फोडलीच, पण पॅक याच्यासाठी आणली, प्रत्यक्ष झालं पाहिजे ना याच्यात. जेव्हा थांबा थांबा एक मिनिट, साहेबाच्या हातात.
चाकू आहे का कोणाकडे? याच्या चाबीला वगैरे चाकू आहे का लहानवाला?